की आज महाराष्ट्रातली, देशातली राजकीय काय परिस्थिती आहे. आज काही लोक म्हणतात की आता सगळं सत्ता त्यांची आहे, सगळं त्यांचं आहे, मग आता तुम्ही लोकांच्या समोर कसं जाणार आहेत? त्यावेळेस आम्ही सगळ्यांना म्हणतो की आमच्यासोबत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे विचार आहेत आणि त्या विचाराच्या जोरावरती आम्ही लोकांच्या समोर जाऊ. आणि मला खात्री आहे की लोक आज पश्चातापात आहेत. कुठलाच दिलेला शब्द हे शासन या ठिकाणी पाळत नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे वातावरण होतं, खरं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला थोडासा फटका बसला. आता कसा बसला काय नाही ते नंतर आपल्याशी या ठिकाणी चर्चा करू. पण आज जे काही या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून उमेदवार लोकांच्या समोर जाणार आहेत ते नशिबवान राहतील असं मला वाटतं. कारण लोक त्यांच्यावरती नाराज आहेत. लोकांनी त्यांच्या बाजूने या ठिकाणी आता विरोधामध्ये या ठिकाणी कल या ठिकाणी लोकांचा दिसतोय. एकही शब्द ते पाळत नाहीत. निवडणुकीच्या रणांगणामध्ये आम्ही त्या सगळ्या गोष्टी लोकांच्या समोर या ठिकाणी मांडू, आपल्याच्या आपल्याही समोर या ठिकाणी मांडू. ह्या लोकांनी आतापर्यंत राजकारण करत असताना कशा भूलथापा दिल्या, कशा थापा दिल्या, कसं लोकांना गंडवण्याचा प्रयत्न केला, कसं लोकांना त्यांनी बनवलं आणि आजही बनवत आहेत, त्या सगळ्या सविस्तर आपल्या समोर या ठिकाणी मांडू. आज आपल्याकडनं एवढीच आमची अपेक्षा आहे, कधीतरी सत्याची बाजू, खऱ्याची बाजू आणि जे काही खऱ्या अर्थाने या देशातलं स्वातंत्र्य असेल, संविधान असेल, लोकशाही असेल, हे टिकवण्याच्यासाठी सगळ्यात मोठी जबाबदारी मला वाटतंय की आपली असणार आहे. आणि ती जबाबदारी जर आपण पूर्ण केली तर निश्चित आमच्यासारख्याला फायदा या ठिकाणी होऊ शकणार आहे. माझी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा आहे, जे सत्य आहे, जे खरं आहे, जे लोकांच्यासाठी करणं अपेक्षित आहे त्या गोष्टी आपण या ठिकाणी आम्हाला सहकार्य करावं. थोड्याच दिवसामध्ये आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये दौरा दौरा करू आणि जिल्ह्यामध्ये आमची ताकद, कारण आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या पक्षाशिवाय या जिल्ह्यामध्ये महिन्याच्या आत या ठिकाणी दाखवून देऊ.